नमस्कार, Renuka's kitchenमध्ये आज आपण बिनपाकाचे तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. लाडू बनवायची पद्धत नेहमीप्रमाणेच खूप सोपी आहे. चला तर मग लगेचच बनवायला घेऊया. इथे एका कढईमध्ये 1 कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. ते तीळ आपल्याला सुरुवातीला 1 मिनिट थोडासा मोठ्या गॅसवर भाजून घ्यायचे आणि 1 मिनिटानंतर गॅस मीडियम करायचा. मग नंतर 3 ते 4 मिनिटं खमंग असे आपल्याला तीळ मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तर इथे 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. तीळ आपले छान भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करायचा. तीळ थंड होण्यासाठी एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर आता त्याच कढईमध्ये ज्या कपाने आपण तीळ घेतले होते त्या कपाने फक्त पाव कप इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणेसुद्धा आपण मीडियम गॅसवर छान आपण त्याला भाजून घेऊया. तर इथे 3 ते 4 मिनिटात शेंगदाणे ही खमंग असे भाजून झालेले आहेत. त्याचे तुम्ही सालं काढले तरीसुद्धा चालेल, नाही काढले तरीसुद्धा चालतील. आता हे तीळ थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यातले थोडेसे तीळ अख्खेच मी बाजूला ठेवते. लाडूमध्ये घातले की छान दाताखाली येतात आणि खूप छान लागतात. तर आता यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालायचे आहेत आणि हे तीळ आणि शेंगदाणे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर वाटताना खूप बारीक न वाटता थोडंसं रवाळ असं वाटायचे आहेत. आता यामध्ये गूळ घालूया. तर ज्या कपाने आपण तीळ घेतले होते त्याच कपाने इथे यामध्ये गूळ घालायचा आणि हे सर्व मिश्रण छान एकजीव मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असं लाडूचं मिश्रण हे परफेक्ट झालेलं आहे. असं दाबून बघायचं, घट्ट असा गोळा होतोय म्हणजे आपले लाडू छान तयार होणार आहेत. तर सगळं मिश्रण हे एका बाउलमध्ये काढून घेते. जे आपण अख्खे तीळ बाजूला ठेवले होते ते सुद्धा यामध्ये टाकूया. सर्व हे छान मिक्स करून घेऊया हाताने. जर तुमचे इथे लाडू वळला जात नसेल तर थोडंसं तुम्ही इथे तूप गरम करून टाकलं तरीसुद्धा चालेल. मात्र या प्रमाणात जर तुम्ही करताल तर छान लाडू वळला जाते. हे बघा, ते झटपट लाडू आपला छान वळला गेला आहे. तर याच पद्धतीने आता बाकीचे सगळेच लाडू आपण बनवून घेऊया. आहे का नाही लाडू बनवायची पद्धत खूपच सोपी, कुठेही पाक वगैरे करायची झंझट नाही, लाडू बिघडायची झंझट नाही, कोणीही अगदी इझी करू शकतं. मग कसे वाटला तुम्हाला लाडूचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.